maharashtra नवनिर्माण सेनेचे विभाग अध्यक्ष किरण रोकडे यांना आठ फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी कोतवाली पोलीस स्टेशन परिसरात काही कारण नसताना तानाजी पवार या पोलीस कर्मचाऱ्याने अर्वाच्य भाषेत शिवीगाळ करत लाथाबुक्क्यांनी मारहाण केली, तसेच खोट्या गुन्ह्यात अडकवण्याची धमकी दिली. या संदर्भात मनसेने पोलीस अधीक्षक, अप्पर पोलीस अधीक्षक यांना वारंवार निवेदन दिले होते. तसेच अधीक्षक कार्यालयासमोर तीन दिवस उपोषण करण्यात आले. तर पोलीस प्रशासनाने संबंधित कर्मचाऱ्यावर कारवाई करण्याचे आश्वासनही दिले. त्यामुळे उपोषण मागे घेण्यात आले. परंतु महिना उलटून देखील कर्मचाऱ्यावर कारवाई होत नसल्यामुळे मनसेच्या शिष्टमंडळाने अप्पर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे यांना भेटून परत स्मरण करून देण्यात आले आणि तानाजी पवार यांच्यावर कायदेशीर कारवाई झाली नाही तर आंदोलन करावे लागेल असा इशाराही यावेळी मनसेने दिला. यावेळी सचिन डफळ, गजेंद्र राशीनकर, ॲडव्होकेट अनिता दिघे, संतोष साळवे आदी उपस्थित होते.
आज maharashtra नवनिर्माण सेनेच्या वतीने आमचे सर्वच पदाधिकारी आहेत, आमचे शहर अध्यक्ष आहेत, महिला आघाडीचे जिल्हाध्यक्ष आहे, आमचे सर्वच पदाधिकाऱ्यांनी आज ॲडिशनल खैरे साहेब आहेत, ॲडिशनल साहेब, त्यांची भेट घेतली. या ठिकाणचे असलेले अप्पर पोलीस अधीक्षक यांची या ठिकाणी भेट घेतलेली आहे. आमचे विभागाध्यक्ष किरण रोकडे यांना आठ फेब्रुवारी रोजी एका कामानिमित्त कोतवाली पोलीस स्टेशनमध्ये गेल्यानंतर त्या ठिकाणी विनाकारण पोलीस क त्या ठिकाणचे असलेले पोलीस कर्मचारी तानाजी पवार यांनी मारहाण केली होती. या संदर्भात maharashtra नवनिर्माण सेनेने वेळोवेळी आवाज उठवला. वेळप्रसंगी त्या ठिकाणी maharashtra नवनिर्माण सेनेच्या वतीने आमचे किरण रोकडे या ठिकाणी एस पी ऑफिसच्या बाहेर उपोषणालाही बसले होते. त्यानंतर की पाच सहा दिवस उपोषण चालल्यानंतर या ठिकाणच्या सर्व अधिकाऱ्यांच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी आम्ही उपोषण सोडलं होतं आणि त्या उपोषणामध्ये त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं होतं की संबंधित कर्मचाऱ्यावर तातडीने या ठिकाणी कारवाई केली जाईल. पण अद्यापपर्यंत कुठल्याही प्रकारची कारवाई या ठिकाणी न झाल्यामुळं आज maharashtra नवनिर्माण सेनेनं आज त्यांना त्या कारवाईचं काय झालं ही विचारणा करण्यासाठी या ठिकाणी आम्ही आलो होतो. आज खैरे साहेबांनी आम्हाला या ठिकाणी आश्वासित केलेलं आहे की आठ दिवसात या सर्व बाबींची कारवाई क करण्यात येईल, अन्यथा maharashtra नवनिर्माण सेनेला सर्व पर्याय खुले असतील असंही या ठिकाणी आम्ही बोलताना या ठिकाणी सांगितलेलं आहे. की आज एक शोकांतिका एवढी की आज maharashtra नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून जसं किरण आमचा टेक एका संबंधित ज्या ठिकाणचा असलेला माणसाला अन्याय झाला त्या माणसाने विनंती केली म्हणून किरण त्या ठिकाणी गेला होता आणि किरण त्या ठिकाणी गेल्यानंतर विनाकारण या ठिकाणी मारहाण झालेली आहे. अशा प्रकारच्या घटना नगर शहरात वारंवार या ठिकाणचे उर्मट जे पोलीस अधिकारी आहेत, कर्मचारी आहेत, मी सर्वांना या ठिकाणी दोष देणार नाही, पण जे लोक आहेत निश्चितपणे आमच्या किरणला झालेली मारहाण ही निषेधार्थ होती आणि विनाकारण ह्या का काळ सोकावला नाही पाहिजे यासाठी maharashtra नवनिर्माण सेनेने पाऊल उचललेलं आहे. आणि येणाऱ्या काळात संबंधित कर्मचाऱ्यावर कारवाई न झाल्यास maharashtra निर्माण सेनेला उग्र आंदोलन या ठिकाणी हाती घ्यावं लागेल. कारण आज काळ सोकावला तर रोज कोणी ना कोणी त्या संबंधित पोलीस स्टेशनमध्ये जात असतं, त्या ठिकाणी आपल्याला न्याय मिळावा या भूमिकेतनं ते वावरत असतात. पण अशी भूमिका त्यांनी निश्चितपणे ठेवली तर कुठलाही माणूस, चांगला माणूस त्या पोलीस स्टेशनमध्ये जाण्यास कचराही करत. त्याच्यामुळं हे गोष्टीला वाचा फोडण्यासाठी maharashtra निर्माण सेनेने हे पाऊल उचललेलं आहे. तरी माझी संबंधित सर्व अधिकाऱ्यांना विनंती आहे की आपण एका उर्मट कर्मचाऱ्यासाठी आपलं पोलीस दलाचं नाव खराब करू नये, जेणेकरून आपल्याकडे जो बघण्याचा दृष्टिकोन आहे, आमच्या सकट आम्ही राजसाहेबही या ठिकाणी आपल्या पोलीस दलाला योग्य ते सहकार्य करण्याची भूमिका कायम ठेवलेली आहे. आमची ती भूमिका असते. त्याच्यामुळे माझी परत एकदा प्रशासनाला विनंती आहे की एखाद्या उर्मट कर्मचाऱ्यासाठी आपण बदनाम न होता आमच्या जो किरणवर अन्याय झालेला आहे त्याला निश्चितपणे आपण वाचा फोडावी अशी या ठिकाणी आपल्याला विनंती करतो.
आज या ठिकाणी maharashtra नवनिर्माण सेनेचं शिष्टमंडळ अप्पर पोलीस अधीक्षक माननीय खैरे साहेब यांची भेट घेऊन आम्ही जी मागं तक्रार केली होती, कोतवाली पोलीस स्टेशनचा कर्मचारी तानाजी पवार याच्या विरोधात जी आम्ही तक्रार केलेली होती, तर त्या संदर्भात maharashtra नवनिर्माण सेनेच्या वतीने इथे एस पी कार्यालयाच्या बाहेर तीन दिवस आम्ही उपोषणही केलं होतं. त्यावेळेस आम्हाला <clears throat> police प्रशासनाने आश्वासन दिलं होतं की तुम्ही हे उपोषण सोडा, आम्ही संबंधित कर्मचाऱ्यावर लवकरात लवकर जी कायदेशीर कारवाई असेल ती कायदेशीर कारवाई आम्ही करू म्हणून. आता <clears throat> ती घटना घडून आमच्या विभागाध्यक्षाला मारहाण होऊन जवळजवळ महिना ते सव्वा महिना होऊन गेलेला आहे. त्या कर्मचाऱ्यावर कुठल्याही प्रकारची कारवाई अद्यापपर्यंत करण्यात आलेली नाही. आम्ही त्या पोलीस स्टेशनचे जे C C T V footage मागितले होते ते C C T V फुटेजसुद्धा अद्यापपर्यंत आम्हाला दिलेले नाहीत. ज्या अर्थी ते C C T V footage आम्हाला देत नाहीत त्या अर्थी तिथं कुठंतरी पाणी मुरतंय म्हणूनच ते C C T V footage द्यायला टाळाटाळ केली जाते. तरी आम्ही माननीय पोलीस अपर अधीक्षक यांना भेटून विनंती केलेली आहे की आम्हाला लवकरात लवकर काय असेल तो निर्णय कळवावा, कारण त्यानंतर मग maharashtra नवनिर्माण सेनेला आम्हाला आमचे मार्ग मोकळे आहेत. आम्ही कायदेशीरपणे लोकशाहीला धरून आंदोलनं करू, न्यायालयात जाऊ, मान्य गृहमंत्र्यांपर्यंत जाऊ, पण या प्रकरणात आम्ही न्याय घेतल्याशिवाय थांबणार नाही ही <clears throat> आम्ही मान्य खैरे साहेबांना आम्ही सांगितलेलं आहे. आणि आता आम्ही एक शेवटची अपेक्षा व्यक्त करतो की आम्हाला न्याय मिळेल अशी आम्ही अपेक्षा व्यक्त करतो. अन्यथा येत्या कालावधीत जर आम्हाला न्याय जर नाही मिळाला तर आम्हाला तीव्र स्वरूपाचं आंदोलन छेडून आम्हाला विविध ठिकाणी या प्रश्नावर न्याय हा मागावा लागेल. आणि ही मनसे आहे, ही न्याय मिळाल्याशिवाय गप्प बसणार नाही. आम्ही निश्चितपणे न्याय हा मागू. तरी आमची पोलीस प्रशासनाला विनंती आहे की लवकरात लवकर आम्हाला ह्या प्रकरणात न्याय मिळावा व संबंधित कर्मचाऱ्यावर कायदेशीर कारवाई करून त्याचं निलंबन करण्यात यावं. जय हिंद, जय maharashtra.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.